नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा आणि चांदीचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो. मित्रांनो, आज सोन्याने रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये, आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे 9,958 रुपये. 8 ग्रामसाठी झालेली आहे 79,664 रुपये. 10 ग्रामसाठी झालेली आहे 99,580 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी झालेली आहे 9,95,800 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी झालेली आहे 12,170 रुपये. 8 ग्रामसाठी झालेली आहे 97,360 रुपये. 10 ग्रामसाठी झालेली आहे 1,21,700 रुपये आणि 100 ग्रामसाठी झालेली आहे 12,17,000 रुपये. मित्रांनो, आता आपण 99.9% शुद्ध सोनं म्हणजे 24 कॅरेट सोनं याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 13,277 रुपये. 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1,06,216 रुपये. 10 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1,32,770 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 13,27,700 रुपये. मित्रांनो, दिवाळीच्या पहिलेच सोन्याचा रेट 1,32,000च्या वरी गेला आहे. तर मित्रांनो, आता आपण बघू चांदीचा रेट. मित्रांनो, आज 1 ग्राम चांदी झालेली आहे 191 रुपये. 8 ग्रामचा रेट झालेला आहे 1528 रुपये. 10 ग्रामचा रेट झालेला आहे 1910 रुपये आणि 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 19,100 रुपये. तर मित्रांनो, अशाच सोन्या आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.